घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही परमपूज्य श्री मोहन नारायण जोईल व अनंत नारायण जोईल यांच्या घरी गणरायाचे थाटामाटात आगमन झाले. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी श्री संत सैलानी बाबा गुरुदत्त ट्रस्ट, मुंबई यांच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दुर्गाई महिला फुगडी मंडळ, कातवण यांनी सादर केलेल्या कोकणी खेळांनी रसिकांची मने जिंकली. तरुण मुलींच्या उत्साही सहभागामुळे पारंपरिक फुगडीला नवे रूप लाभले. गायिका साक्षी पारकर आणि ढोलकीवादक कुमार दुर्वांक सावंत यांच्या तालावर सादर झालेल्या या खेळांनी वातावरण दणाणून गेले. या खेळ आणि फुगड्यांमध्ये रुपाली सावंत, रिया शिंदे, काजल शिंदे, आर्या सावंत, प्रियांका शिंदे, तन्वी मोहिते, अनुष्का जोईल, दिव्या जोईल, आदिती जोईल यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे सुंदर क्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्रमोद श्रीधर निवंडेकर यांनी मोबाईलमध्ये टिपून ठेवले. स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमानंतर कुमार देवेंद्र जोईल व जितेंद्र जोईल यांनी संपूर्ण फुगडी मंडळाचा श्रीफळ व मानधन देऊन सत्कार केला. कोकणी संस्कृती जपणाऱ्या या उपक्रमामुळे भावी पिढीला नक्कीच नवे प्रोत्साहन मिळेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
असा आकडा, लग्न नाही झालं तर नाव कोणचं घेऊ रे माकडा.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, नागेशरावांचं नाव घेते, त्यांच्यासारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
रामेश्वराच्या मंदिरात चालू होता गजर, श्रीरामांचे नाव घेते, मी तेथे हजर.
डोकं दुखत होतं म्हणून डोक्याला लावला विक्स, डोकं दुखत होतं म्हणून डोक्याला लावला विक्स. माझं लग्नच नाही झालं तर नाव कसं घेऊ?
हिंदुस्तान अमेरिका, हिंदुस्तान अमेरिका, अमेरिका, मी आहे कुमारिका. जात होती रस्त्याने, पदर गेला वाऱ्याने, हातात होते घड्याळ, घड्याळात वाजला एक, नाव घ्यायला सांगू नका, मी आहे प्रभाकर शिंदे यांची लेक.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मधीच माझे कातवण गाव. मी आहे कुमारिका, आदिती माझे नाव.
केळीच्या पानावर पाय कसा ठेवू, केळीच्या पानावर पाय कसा ठेवू, माझं लग्न नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ?
गहूत गहू 1 किलो गहू, गहूत गहू 1 किलो गहू, लग्नच नाही झालं तर नाव कोणचं घेऊ?
रायगडाची भूमी शिवछत्रपतींची शान, रायगडाची भूमी शिवछत्रपतींची शान, इथेच घडले स्वराज्य महान. पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकात खास, पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकात खास. मुरुड जंजिऱ्याचा समुद्रकिनारी आहे मुरुड जंजिऱ्याचा वास, समुद्रकिनारी आहे मुरुड जंजिऱ्याचा वास. कर्नाळा किल्ला उभा आहे निसर्गाच्या मिठीत, कर्नाळा किल्ला उभा आहे निसर्गाच्या मिठीत. रायगडाचे सौंदर्य करते मनाला मोहित, रायगडाचे सौंदर्य करते मनाला मोहित. अलिबागची शांतता, अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर मिळते मनाला शांती, अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर मिळते मनाला शांती. दुर्गाई महिला मंडळाची अशीच वाढत राहो कीर्ती, अशीच वाढत राहो कीर्ती, अशीच वाढत राहो कीर्ती.
आम्ही दोघे मैत्रिणी पदरावर, फोटो काढू पदरावर, बाई पदरावर.
वाळू चाळणीने काढू, सर्वजण मिळून आम्ही फुगड्या खेळू बाई फुगड्या खेळू.
वाळू चाळणीने चाळू, सर्वजण मिळून आम्ही फुगड्या खेळू बाई फुगड्या खेळू.
बाय फुगडी शंकराला असतो त्याचा मान बाई त्याचा मान. जिरवायची रे घरटी रे आमची फुगडी घर घर फिरे बाई घर घर फिरे. आमची फुगडी घर घर फिरे बाई घर घर फिरे. आमची फुगडी घर घर फिरे बाई घर घर फिरे.
वाढती वाढ.
माझ्या हातात
थांब रे.
तांदूळ तुपात तूप माझ्या हातात, कशी मी फिरते घरा घरा, कशी मी फिरते घरा घरा.
तांदूळ माझ्या हातात, कशी मी फिरते घरा घरा.
थांब रे.
होते गळ्या ग, वेचित होते गळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाय मी वेचित होते गळ्या ग, वेचित होते गळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते गळ्या ग, वेचित होते गळ्या ग.
तिकडनं आले सासरे गे माझे चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग.
तिकडनं आले सासरे गे माझे चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग.
कळी फुलेना परडी भरेना मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
कळी फुलेना परडी भरेना मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाय मी वेचित होते गळ्या ग, वेचित होते.
रामेश्वराच्या गळ्यात बाई मी वेंचित होते गळ्या ग, वेंचित होते गळ्या ग.
वा बुवा.
बघले तांदूळ बुतुरच.
तांदूळ बुतुरच.
एक तांदूळ नाही पडलो.
मानाचे गौराई देवीचे. दुसरे नमन ग मानाचे गौराई देवीचे. दुसरे नमन ग मानाचे गौराई देवीचे. तिसरे नमन ग मानाचे कुणकेश्वर देवाचे. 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 चौथे नमन ग मानाचे रामेश्वर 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 देवाचे. पाचवे नमन हात मी जोडते, पाया मी पडते. स्वागत स्वागत करते मी तुमचे. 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 स्वागत स्वागत करते मी तुमचे.
वस्त्र माणसा तुझ्या आयुष्याचे एक धागा सुखाचा. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा, झाले पाप त्याचे नष्ट. आई बापाची केली सेवा, झाले पाप त्याचे नष्ट. भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाया श्रीहरी. भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. जिथं नांदतो श्रीहरी तिला दाखवा पंढरी. जिथं नांदतो श्रीहरी तिला दाखवा पंढरी. बाय फुगडी चमचम करते फुगडी.
ही लाल हे लाल.
एक होळी सारू सारू, पाच कणे घालू घालू, एक कणा मोठा मोठा, सई आली खोटा खोटा, सईच्या कानी फुगड्या फुगड्या, आम्ही खेळू फुगड्या फुगड्या, आम्ही खेळू फुगड्या फुगड्या, आम्ही खेळू फुगड्या फुगड्या.
तेच सांगते दोन. बाळा, दोनच घालतो. वजन पडतच नाही.
फुगडी कागदी फुगडी, मामा देतो लुगडी, डोक्याला बांधला दोरा, मामा माझा गोरा, मामी माझी काळी, मामी लागली भोळी, मामाने दिली सुपारी, सुपारी गेली धडपडत, मामी आली धडपडत.
हा, उघड जरा.
बाय फुगडी चमचम करते फुगडी, बाय फुगडी चमचम करते फुगडी. आम्ही दोघे मैत्रिणी पदरावर, फोटो काढू पदरावर, बाई पदरावर. वाळू साडीने काढू, सर्वजणी मिळून आम्ही फुगड्या खेळू, बाई फुगड्या खेळू. संक्रांती काढू, साडीने जाळू, सर्वजणी मिळून आम्ही फुगड्या खेळू, बाई फुगड्या खेळू. बाय फुगडी शंकराला असतो त्याचा मान, बाई त्याचा मान. शेरवायची रे घरटीची रे, आमची फुगडी घर घर फिरे, बाई घर घर फिरे. तुझी फुगडी घर घर फिरे, बाई घर घर फिरे. तुझी फुगडी घर घर फिरे, बाई घर घर फिरे.
वाजते वाज.
कोणाच्या हातात मेहंदी, मी
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.